Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. खवळलेल्या जमावाकडून आरटीओ च्या तीन अधिकाऱ्यांना जबर मारहाण. अपघातानंतर solapur पुणे महामार्गावर दोन मोटर वाहन निरीक्षकांना जमलेल्या जमावाने जबर मारहाण केली आहे. यामध्ये मोटार वाहन निरीक्षक शिवाजी निवृत्त सोनटक्के यांच्या डाव्या डोक्याच्या खाली दगडाने मारहाण केली आहे. त्यात त्यांना सात टाके पडले आहे. तसेच निरीक्षक राजेश आहुजा यांच्या गळ्याखाली जखम झाली असून जमावाने लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. आरटीओ वाहन चालक शिवाजी किसन गायकवाड यांना जमावाने खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. यामध्ये जबर मुक्का मार लागला आहे. तिघा जखमींना solapur येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.